नमस्कार मंडळी, Madhuri in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता makar sankranti चालू आहे आणि इथे अमेरिकेत सुद्धा मकर संक्रांतीचे खूप छान छान कार्यक्रम होत असतात. मी यापूर्वी पण तुम्हाला छान छान कार्यक्रम असे दाखवले आहेत. तर आज आम्ही California मधल्या Sacramento marathi मंडळाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. आतमध्ये छान अशी तयारी चालू आहे आणि आज इथे ना गाण्यांचा कार्यक्रम आहे. तर त्या गाण्याच्या कार्यक्रमासाठी मी सुद्धा सहभाग घेतलेला आहे आणि पहिल्यांदा इथले जे स्थानिक कलावंत आहेत ते लाईव्ह गाणार आहेत, तर माझाही त्यात थोडा सहभाग आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया की हा कार्यक्रम कसा रंगतोय. हा जो इथे हॉल आहे या कम्युनिटी सेंटरमध्ये आज आमचा कार्यक्रम आहे. तर चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये माईक टेस्टिंग चालू आहे. आपली marathi संस्कृती परदेशातही किती सुंदरपणे जपली जाते याचा प्रत्यय मला इथल्या प्रत्येक कार्यक्रमात येतो. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कार्यक्रमाला सगळेजण हातभार लावत असतात. इथे हळदी कुंकवाची तयारी चालू होती. सगळ्या महिला मस्तपैकी काळ्या रंगाच्या साड्या नेसून आल्या होत्या. सर्वांसाठी खरं तर काळ्या रंगाचीच थीम होती आणि कार्यक्रमात परफॉर्म करणाऱ्या आम्ही सगळ्या जणींनी काठापदराच्या छान रंगीत अशा साड्या नेसल्या होत्या आणि म्युझिशियन्स आणि सिंगर्स सगळ्या पुरुषांना पण काळ्याच रंगाचे कपडे होते. खूप छान दिसत होते सगळेजण या पेहरावात.
marathi ठसका हा आपला व्हेरी ओन म्युझिक एन्थुझियास्टचा कार्यक्रम असणार आहे. गेले तीन महिने त्यांनी खूप जोरदार तयारी केलेली आहे या कार्यक्रमाची आणि त्याची आता तुम्हाला इथे परिचिती येणारच आहे की काय तयारी केली आहे त्यांनी आणि एक से बढकर एक गाणे तुमच्यासमोर ते सादर करणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपल्या म्युझिक एन्थुझियास्टसाठी.
आपण कार्यक्रमाची झलक तर पाहणारच आहोत, पण चला आज तुम्हाला कार्यक्रमाच्या होणाऱ्या प्रॅक्टिसला सुद्धा घेऊन जाते.
डाळिंबाचं दान तुझ्या.
जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी तुमच्यातली कला तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. संगीतप्रेमी मंडळी एकत्र येऊन काही ना काही नव्याने साकारतात. ज्यांच्या घरी प्रॅक्टिस असायची ना त्यांच्याकडेच खाण्याची सुद्धा मज्जा असायची. चला आता या कार्यक्रमाची झलक पाहूया.
ती चाल कुरु कुरु, ती केस उडू उडू, डाव्या डोळ्यावर बटण ठळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या फणात नागिण सळसळली.
ला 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 ही ला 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 ही ला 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 ही. तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगी आणि बाणी ग, तू ये ना ये.
कोण्या गावाची, कोणच्या नावाची, कोण्या राजाची तू ग राणी ग. आली ठुमकत नार लचकत मान भुरडत हिरव्या राणी. आली ठुमकत नार लचकत मान भुरडत हिरव्या राणी.
दिलाच दिलबर जीवाचा जीवलगा, दिलाच दिलबर जीवाचा जीवलग, कुठं दिसना मला ग बाई बाई, कुठं दिसना मला, कुठं दिसना, तिथं दिसना.
एक रामाच्या बाणाचा रे एक बाणाचा, तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, गुणा होईत हाती घोडी माझ्या राजा र.
कोल्याचा धंदा हा जीवा उदारी ग, कोल्याचा धंदा हा जीवा उदारी, कोल्याचा धंदा हा जीवा उदारी, कोल्याचा धंदा हा जीवा उदारी. पाठीशी उभी हाय एक विराई गो, पाठीशी उभी हाय एक विराई. धनी माझा गेलाय परंदोलीला, अवचित सुटलाय बादली वारा.
चढाओढीन चढवित होते, चढाओढीन चढवित होते ग
मी पतंग उडवीत होते ग बाई, मी पतंग उडवीत होते, पतंग उडवीत होते ग बाई, मी पतंग उडवीत होते.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची हजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची हजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची हजी जी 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 जी.
चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना.
बावरी बावरी लाज दाटून आली, पाहिलं गुमान बाई, घेतलं दमान बाई, चेतल तुफान साजरा बेभान झाले साजरा.
नको जाऊ भाजीवाला फुकाचा रुबाब, भाजी तुझी वर ताजी आतून खराब.
तुझी भाजी आतून खराब, नको लावू मुखाचा रुबाब, तुझी भाजी आतून खराब.
माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
असा हा धम्माल कार्यक्रम करताना मला आमच्या मुंबईतल्या मायबोली माय marathi या वाद्यवृंदाची सुद्धा खूप आठवण आली.
म्हणजे बाकी सगळ्यालाच ऑफकोर्स तेवढीच मेहनत लागते, पण आमच्या सगळ्यांकडून सगळ्या म्युझिशियन्सचे खास धन्यवाद, खास खास धन्यवाद. ओके, सगळ्यांना इंट्रोड्यूस करूया आपण. So will start from Siddharth, नंतर आपले तबला ढोलकीवर साथ करणारे महेश केतकर, विक्रांत सावंत, ज्याचं प्रियाने सारखं वर्णन केलं की वय बघा वय बघा, तो समर्थ, अमेझिंग अमेझिंग थिंग. वय बघा कॅटेगरीतली आपली श्रिया. आणि माधुरी पुढे ये. माधुरी ही पण आपल्या भागात जरा नवीन आहे, रिसेंटली आली आहे, पण तिचं ब्लॉग पण असतो, सो आपण बहुतेक सगळेजण आता तिच्या ब्लॉगवर दिसणार आहोत. Thank you, आम्हा आम्हाला सगळ्यांना छान ऐकून घेतलं आणि प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आप हमारे व्लॉग में आने वाले हो. <laughs>
येस. आणि कार्यक्रम खूप छान झाला आणि सगळ्यांनी marathi मंडळाला नक्की तुम्ही भेट द्या.
आता आपल्या इथे या आजी आणि हे आजोबा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कार्यक्रम कसा वाटला.
फारच सुरेख झाला कार्यक्रम. सगळ्यांनी मेहनत घेतलेली दिसत होती. गाणीही छान झाली, वाद्यवृंद पण सुरेख होता. खरोखर बघण्यासारखा होता. खूप छान वाटलं, मजा आली आम्हाला पण.
हो हो येतोय.
महिलांच्या हळदी कुंकवाबरोबरच इथे लहान मुलांसाठी bornhan सुद्धा आयोजित केलं होतं.
Say hi.
Say hi. Oh.
You don't want this? You don't want the socks? Okay, are you good? Are you good?
बोरं, हरभरे, तिळगुळ, चुरमुरे यांसारख्या पदार्थांचा मुलांवर वर्षाव केला जातो. आपले सगळे सण निसर्गाशी एकरूप होणारे आहेत, त्यामुळे निसर्गाची कृपा मुलांवर राहो असा याचा संकेत असतो.
आणि अजून एक बक्षीस मिळत आहे.
चॉकलेट, वा वा वा, छान छान. अजून या कार्यक्रमात एक विशेष गोष्ट होती, ती म्हणजे महिलांसाठी खास मेहंदी काढण्याची अरेंजमेंट केलेली होती. हो, मेहंदी काढायची, आपण काढूया, बघूया. अरे लाईन भरपूर आहे. बघतोय कॅमेऱ्यात. <laughs> या कार्यक्रमात मंडळाच्या वार्षिक अहवालाबद्दल सुद्धा चर्चा झाली. वर्षभर काय काय कार्यक्रम राबवले जातात, मंडळ कशा पद्धतीने काम करते या संदर्भात इथे चर्चा केली जाते. चला या मंडळाबद्दल आणखी थोडंसं जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रीतम भोसले आणि मी marathi mandal Sacramento याचा सदस्य आहे. आपलं मंडळ जे आहे ते दोन हजार पाचपासनं कार्यरत आहे, म्हणजे जवळपास आता वीस वर्ष झालेली आहे. आणि या मंडळात सदस्य संख्या ही जवळपास दोनशेच्या वर आहे. आणि Sacramento एरियात फॉल्सम, रोजविल अशा पाच सहा जे जवळपासचे परिसर आहेत हे मिळून Sacramento ग्रेटर एरिया तयार होतो. इथे आपण दिवाळी, गणपती, त्याच्यानंतर होळी, संक्रांत हे कार्यक्रम बिलकुल छान पार पाडतो. भरपूर उत्साह असतो मन मंडळात आणि नवीन मंडळां नवीन सदस्यांचं आपण नेहमी स्वागत करतो. तर नक्की तुम्ही जर या परिसरात असाल तर मंडळाचे सदस्य व्हा. जे कार्यक्रम होतात त्याच्या व्यतिरिक्त आपण marathi शाळासुद्धा चालवतो आणि लहान मुलं तिथे शाळेत एक ते पाचवीपर्यंतचा त्यांचा पूर्ण अभ्यासक्रम असतो आणि पद्धतशीरपणे त्यांना कविता, वाचन तसेच विविध आपले साहित्याचे प्रकार हे पण शिकवले जातात आणि मुलं त्याच्यात फार उत्साहाने भाग घेतात.
अ, ही माझी मैत्रीण आहे मिनल. अ, इथे अशा कार्यक्रमांमध्येच आमची भेट झाली आहे आणि अ, तिचा कॅटरिंगचा व्यवसाय आहे. भारतातल्या अशा महिला येऊन इथे अमेरिकेत असे छान छान अ, व्यवसाय चालू करतायत, तर आपण तिच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी मीनल जोशी. मी सॅक्रामेंटोमध्ये गेली अ, बारा वर्ष राहते आणि मी रिसेंटलीच आता marathi केटरिंगचा ॲक्च्युली व्यवसाय चालू केला. कारण काय होतं की बाकी सगळे पदार्थ आपल्याला खूप मिळतात, पण marathi पदार्थ नेहमीच म्हणजे आपण बघत असतो की कुठे खायला मिळेल, वडापाव कुठे मिळेल, पण ते असं मिळत नाही. सो माझ्या मनात आलं की चला का नाही सुरू करायचं, सो म्हणून मी ते <laughs> चालू केलंय.
बरोबर. छान छान.
तर अ, आता सध्या
आणि आज इथे कार्यक्रमात सुद्धा तुमचा पदार्थ येणार आहे ना, असं तुम्ही मला सांगितलं, त्याबद्दल पण थोडंसं सांगा.
आहे आहे आहे. अ, आता आजच्या कार्यक्रमासाठी मी अ, इथे उपमा करून आणलाय, कारण आज आपला खास साऊथ इंडियन मेन्यू आहे.
अरे वा, छान.
तर त्याच्यातला एक पदार्थ माझा आहे, उपमा आहे आणि मला असं वाटतं सगळ्यांना होपफुली आवडावा तो.
नक्कीच नक्कीच.
<laughs> धन्यवाद.
Thank you so much Minal.
Thank you Madhuri.
जेवणसुद्धा खूप छान होतं. यावेळेस साऊथ इंडियन पदार्थ होते जेवणात. इडल्या तर मस्त मोठ्या आणि लुसलुशीत होत्या. गुळपोळी हा आजच्या मकर संक्रांतीचा विशेष मेनू होता. अशा या कार्यक्रमांच्या निमित्ताने भरपूर marathi लोक इथे आपल्याला भेटतात. तुम्ही सुद्धा जिथे कुठे परदेशात असाल तिथल्या अशा या marathi मंडळांना नक्की भेट द्या. marathi भाषा, संगीत, लोककला, परंपरा ही नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा या मंडळांद्वारे होतंय. मेंबर्स इथे उभे आहेत, <laughs> लाईन लावली आहे. शमी भूक लागली, भूक लागली शमी, छान छान जेव हा. किरण कुठे? किरण, हॅलो किरण. ही गुळपोळी आहे, त्यावर मस्तपैकी तूप दिलंय. हा उपमा आहे, मेदूवडा आहे, सांबार आहे, चटणी आहे, असं मस्तपैकी.
शेव नाही घेतली तू?
शेव नाही हो, जेवायला बिझी झालं, भूक लागली आहे सगळ्यांना. <laughs> इडली मस्त स्पॉन्जी आहे. मला इंडिया इंडियाची आठवण आली. अशा इडल्या इडल्या छान आपल्या इंडियामध्ये मिळतात. भांडूपमध्ये स्पेशली मी खाल्ल्या आहेत, मस्त आहे. गुळपोळी पण खाऊन बघूया.
कुठे आहे गुळपोळी बघू?
गुळपोळीवर मस्त तूप टाकलंय.
मस्त आहे, गोड आहे, छान आहे. तर मंडळी, आता संध्याकाळचे अ, पावणे नऊ वाजत आलेत आणि अ, खूप छान पद्धतीने आजचा मकर संक्रांतीचा कार्यक्रम हा सॅक्रामेंटोमध्ये पार पडलेला आहे. आम्ही खूप एन्जॉय केलं आणि खूप छान छान अ, इथे आम्हाला वेगवेगळ्या माणसांना भेटता आलं, छान कार्यक्रम अ, त्यांचा एन्जॉय करता आला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.